नमस्कार, ABN News Live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN News Live Marathi. विद्यार्थिनीची हत्या करणाऱ्यांना अटक करण्यात यावे, तसेच वडनेर येथे पोलिसांच्या समोर तरुणाचे मुंडन करून धिंड काढणाऱ्या गुंडाविरुद्ध कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता लहुजी सेनेच्या वतीने करण्यात आले आंदोलन. लातूर येथे जवाहर नवोदय विद्यालयात इयत्ता सहावीच्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या कुमारी अनुष्का किरण पाटोळे या निरागस मुलीची दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी काही अज्ञात व्यक्तींनी हत्या केली आहे. त्या अनुषंगाने कुमारी अनुष्का पाटोळे हिच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करावी. तसेच नाशिक जिल्ह्यातील वडनेर खाकुर्डी येथे किरकोळ कारणावरून दीपक पान पाटील व त्याच्या पत्नीला मारहाण करणाऱ्या गुंडांनी दीपक पान पाटील आपला जीव मुठीत घेऊन सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावरही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दीपक पान पाटील याला मारहाण करीत पोलीस स्टेशनमधून गावात ओढत घेऊन गेले व पोलिसांच्या समोर दीपक याचे मुंडन करून त्याची धिंड काढली. या घटनेच्या निषेधार्थ नाशिक जिल्हा देवळा येथे लहुजी सेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करून पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. ज्यांनी कुमारी अनुष्का हिची हत्या केली त्यांना अटक करण्यात यावे. तसेच दीपक पान पाटील व त्याच्या पत्नीला बेदम मारहाण करून पोलिसांसमोर दीपकचे मुंडन करून धिंड काढणाऱ्या गुंडाविरुद्ध कठोर कारवाई करावी. तसेच स्थानिक पोलिसांच्या समोर गुन्हा घडत असताना पोलिसांनी हाताची घडी तोंडावर बोट ठेवण्याची भूमिका का घेतली याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली.
माणसं गावात गोळा करून आणि सगळ्यांनी मला मारहाण केली. सगळ्यांनी मारहाण केली, वापस पोलीस स्टेशनला घेऊन गेले. पोलीस स्टेशनमध्ये मी मला पोलिसांसमोर मारहाण करण्यात आली आणि पोलिसांसमोरून कुठलाच मला प्रतिसाद भेटला नाही मला. आणि जातीवरून पण गाळ्या दिल्या मला, हे बिलं काय करतील, हे मागं काय करतील, अशा प्रकारच्या शिव्या गाळ्या करण्यात आल्या. आणि आम्हाला गावात धमक्या देतात ते का आम्ही तुम्हाला राहू देणार नाही गावात, आम्ही तुम्हाला गावात दिसले तर आम्ही तुम्हाला मारून टाकू, अशा तशा. आणि रात्री 1-1:30 वाजता माझं घर जाळण्यात आले.
माझ्या भावाला असा माझ्या भावाला अत्याचार करण्यात आलेला आहे. माझ्या भावाला खाकुर्डी गावात कोणत्याही प्रकारचं पोलिसांकडून प्रोटेक्शन मिळालं नाही आणि रात्री मी, माझ्या दोघं मुली आणि माझी आई घरात झोपलेली असताना आमचं घर रात्री 1:30 वाजता जाळण्यात आलं. त्याच्यासाठी आणि परत आमची जे आदिवासी समाजाचे बांधव होते ते आमच्या मदतीसाठी आले तर त्यांना सुद्धा शिवीगाळ करण्यात आली आणि ह्या लोकांनी जातीवाद केलेला आहे. तसंच माझ्या वहिनीला पण खूप मारहाण करण्यात आली. 2 दिवसापासून माझी वहिनी बेशुद्ध आहे. तिने अन्नपाणी काहीच खाल्लेलं नाही. 2 दिवस झाले.
आपले जेवढे बी आदिवासी समाजाचे बांधव आहे, मातंग समाजाचे बांधव आहे, आम्ही काही जास्त पैसेवाले नाही, तर आम्हाला थोडं प्रतिसाद द्या आणि आमची मदत करा.